प्रशासनाला आत्मदहन म्हणजे काय विषय?
काय धरलं साहेब आम्ही तुम्हाला सांगा बरं.
हा मग साहेब अडीच वर्ष झाले ना साहेब.
थांबा ना दोन मिनिटं, काय म्हणाले ऐक, दोन मिनिटं थांबा.
मग हे काय प्रकार आहे का आत्मदहन म्हणजे?
काय म्हणते साहेब?
हा, हे प्रशासनाला वेठीस धरायचं काम चालू आहे. बाकीचे पंच्याऐंशी गावांमध्ये आमच्या काय काय राडे चालू आहेत आणि तुम्ही आत्मदहन म्हणताय. दोन वर्ष थांबलात ना तुम्ही, दोन दिवस थांबा ना, थांबा ना दोन दिवस.
किती दिवस थांबायला पाहिजे सांगा बरं. का
आता बोलले ना साहेब, कोणते भूमी अभिलेख येणार आहे?
अहो साहेब थांबा साहेब, पी I साहेब, साहेबाला मी इथं
थांबा.
एक मिनिट एक मिनिट, एका विषयावर
पंधरा दिवसापूर्वी इथं बोलून थांबिलंय.
हे बघा हे बघा हे बघा, तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या.
काय झालंय? एक मिनिट ऐकायचंय का तुम्हाला?
तुम्ही थांबलात ना, थांबलात ना तुम्ही,
ऐकायचंय का मला? फक्त सांगा, ऐकायचं असल्यास की नाही यांचं ऐका, नाही तर त्यांचा.
तुमचंच ऐकतात हो, तुमचंच ऐकतात आम्ही.
ए अर्धा थांबणार आहे बाबा.
दोन दिवस आता थांबा तुम्ही. ऐका, आता काय नाही, तुम्ही फक्त आता दोन वर्ष थांबलात ना, दोन दिवस थांबा.
अहो साहेब, मला काय म्हणायचं, तुम्ही आम्हाला एक एक गोष्ट थांबा, ते रस्ता ओपन केल्यामुळे समोरच्या माणसाचं काय
साहेब नाही होत साहेब, नाही होत थांबून.
थांबा म्हणजे काय?
नुकसान होईल का?
थांबा म्हणजे काय? थांबा म्हणजे काय म्हणतोय, ऐकून घ्या.
नाही नाही, समोरल्या माणसाचं नुकसान जर होत असेल तर आम्ही दोन नाही अजून दोन महिने थांबतो. काय नुकसान होते मला सांगा रस्ता चालू केल्यामुळे.
समोर बघा ना, चालू करा, काय अडचण आहे तरी बघा. रस्ता चालू करा, अडचण काय आहे तरी बघा ना तुम्ही.
बघून घेऊ ना, चला बघून घेऊ.
हा, दाखवा नुकसान तर कुणाचं होत असलं ए भैया, तुम्ही थांबा, बोलू नका.
आम्हाला चिखलात अरे ए, ए कोणी बोलला का रे? ए कोणी बोलला का उगा पोरावर?
काय मा- त्यांना काय करायचं माहिती
नाही पण हे एवढ्या रावीत का बोलायलेत?
हा कोणी बोलला का काय उगा? त्यांना बघू द्या का बसा उगा.
नीट बोलायचं हा?
हा त्रास द्यायला काय बोलू नका.
त्रास बिरास दिलेलं बोलायचं नाही काय. हा, बोलायचं नाही.
मना म्हणा त्रास द्यायचा काय संबंध आहे आमचा?
काय झालं काय झालं काय म्हणतो तो?
हा हा
नाव लिहून घ्या. ए, यांचं नाव लिहून घ्या, नाव लिहून घ्या यांचं. तुमचा आवाज जास्त आहे, पहा तुम्ही.
काय
सुरळीत चालू होतं साहेब.
बाकीचे बोलूच नका ना,
हा मग काय होतं माहिती आहे काय,
हा थांबा, बाकी बोल नका.
एक जण बोलायले ना.
हा
माझ्या नियमांमध्ये काय सांगितलं, एखाद्या ठिकाणचा रस्ता जर अडवला सहा महिन्याच्या आतमध्ये तो की नाही मी की नाही क्लिअर करून देणार.
हा हा
त्यासाठी तुम्ही सहा महिन्याच्या आतमध्ये अडवल्यापासून की नाही अर्ज तहसीलदाराकडे करा.
साहेब आम्ही हा तुमचं
आणि दोन हजार तेवीस मधलं जे झालं असेल, दोन हजार तेवीस मध्ये अडवलं असेल त्यापासून सहा महिन्याचा जो कालावधी आहे त्या कालावधीत हा रस्ता मी की नाही खुला करून दिला आहे. आज रोजी माझ्या दृष्टिकोनातून काय आहे, इकडून की नाही वाहतूक चालू आहे. कुठून वाहतूक चालू आहे माझ्या दृष्टिकोनातून काय आहे, सहा महिन्यापासून इथून वाहतूक चालू आहे साहेब. मग मी कुठून रस्ता आज रोजी की तुम्हाला तात्पुरती वाहतूक करायला देणार, जिथून सहा महिन्याच्या कालावधीत आहे तिथून तुम्हाला वाहतूक करायला देणार. ठीक आहे,
नियम येतो,
तर नियमाच्या बाहेर तुम्ही कसं काय जावा म्हणणार आहे?
तो नियम आहे.
नियम नाही काय आहे तुम्ही आता
एखाद्या गोष्टीवर तातडीने जर निर्णय घ्यायचा असेल ना, तर आजच्या परिस्थितीला अवलंबूनच आपल्याला हे करावं लागतं. तो नियम आहे.
साहेब, आजचीच परिस्थिती साहेब, आम्ही तुम्हाला कोणाच्या वहिवटीतून रस्ता करा म्हणलोत का, किंवा एखादा नवीन रस्ता तयार करून द्या म्हणलोत का? आम्ही पहिला रस्ता इथं डांबरीकरण झालं, इथं खडीकरण झालं, इथं पुलाचे कामं झालेत, आम्ही तोच रस्ता आम्ही तुम्हाला त्या पलीकडे शेतात रस्ता करून द्या म्हणलोत का, किंवा ह्या बाजू शेतात रस्ता करून द्या म्हणलोत का? बरं, पर्याय व्यवस्था म्हणून माणूस इथून बळत चालतो, आम्ही वागवतो, आम्ही नाही विलाज म्हणून आम्ही पलीकडून वागवतो, आणि वागायचं नसलं मग आम्ही काय करायला पाहिजे सांगा साहेब?
मग तरी खुला करून द्या. एका एक जण बोला ना. तुम्हाला जर ऐकायचं नसेल ना तर तहसीलला या, तहसीलला सगळ्या. नाही नाही नको तुम्हाला ते नाही समजा नाही.
ह्या माणसाचं साठ लिटर दूध आहे, साठ लिटर दूध असं पाऊस जर पडला तर ओतून द्यावं लागते. बरं, ही पोरं शाळेत येतात साहेब, येत नाहीत. बरं, आम्ही काय म्हणतो, तुमचा जो निर्णय तुम्ही पुन्हा ज्या वेळेस नकाशावर जर रस्ता नदीतून असेल आम्हाला तिथून बंधनकारक आहे, आम्ही तुम्हाला तिथं आरगोणपणा करणार का जेव्हा नाही तुम्ही चुकीचा रस्ता दिलाय.
आता
पण आज धडधड साहेब तुम्हाला स्वतः दिसतंय ना, आम्ही काय म्हणतो, तुमचा निकाल इपर्यंत दोन दिवस हा रस्ता वहिवाटीला चालू करून द्या.
आज दोन दिवसानंतर तुमचा आदेश आल्यानंतर जर आम्ही ह्या रस्त्यावर वागलो, आम्ही मोठ्यानं बोलू हळू बोलू, तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही चुकीचं वागलोत म्हणून.
चालते, झालं ना आता सगळ्यांचं बोलणं झालं.
तुम्ही जर समजा असंच करा म्हणत असाल आणि आम्ही मोठ्यानं बोललो की ह्याचं नाव लिहून घ्या म्हणत असाल, ह्याला अर्थ नाही साहेब.
तुमच्या मताशी
झालं आता ऐकून घेतलं, आता मुद्दे रिपीट व्हायला लागले.
तुमच्या मताशी सहमत आहे. आज रोजी जो अस्तित्वात रस्ता आहे त्याच्यावर त्यांनी जर तिथं मुरुम टाकला किंवा काही थोडी खडी आणून टाकली आणि वागले तर माझा विरोध नाही.
हॅलो राजसाहेब, उद्या ना मस्साजोगला एका रस्त्याचं ना हे करून द्यायचं डिमार्केशन. हम्म हम्म
इथून आता इथून खाली उतरायचं, हां इथून खाली उतरायचं गाड्या.
कुणालाही पाठवायचं, पण जर उद्या जर माणूस नाही ना
एवढं बोललं तिकडे येत एवढाच विषय होता.
काय व्हायला लागलंय ते खदानीचं एक दोन आठवडे झाले, आज
हे काय इथून खाली उतरायला लागतंय. पाऊस पडला की इथून आलत नाही, इथं इतकं पाणी वाहत असतंय. इथं कमीत कमी मांड्या इथं पाणी वाहतंय, एक बी पाऊस पडला तरी.
उद्या कुणाला पाठवणार आहे?
पण आता काय इथं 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 खांद्यावर आपल्याला काहीतरी
ठीक आहे, वाघमारेंना पाठवतो.
मुरुम टाकला तरी राहणार नाही ना, पाऊस आला की जातंय.
दोन चार आठ दिवसासाठी
पाऊस आला की होणार ते. एवढा एक प्रश्न, एवढं एक बघितलं की ओके होते.
हा रस्ता की नाही इथला की नाही डिमार्केशन करून घेऊ. त्यानंतर कुठून कसा करायचं ते ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्था.
बरोबर आहे. आता ते कसं काय करायचं सांगा.
नाही, तुम्ही सांगा साहेब, तुम्ही आम्ही मोठ्यानं बोललो की नाव लिहून घ्या म्हणतात,
याच्यात आपण आहे ना मार्ग काढू.
आम्ही बी मार्ग काढण्यासाठी तुमच्या मागे लागलो साहेब.
जाऊ द्या, काय करा जनतेचं ऐका दोन दिवस.
नाही नाही, काय एक जण कोण बोलणार आहे? एक जण एक जण कोणतरी बोला बरं.
हा रस्ता आहे ना साहेब, हा रस्ता आहे ना रोडपर्यंत, ह्याचा नकाशा आहे ना आमच्या, ह्याचा नकाशा आहे ना ह्याचा.
भूमी अभिलेखची त्याच्यावरती स्टॅम्पिंग आहे का?
नाही, काही तसलं काय माहित नाही त्यांना, काही त्यांना माहिती नाही.
असलं तर दाखवा ना मग.
हे सगळं करायचं आता तुम्ही सांगितल्यापासून करायचंय. फक्त रस्ता झालाय झालाय, ह्या लोकांना काय वाटतंय?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे का?
हा,
माझी अडचण अशी आहे की सहा महिन्याच्या आतमधला जो कुठला रस्ता असेल चालू अस्तित्वात रस्ता, त्या ठिकाणावर मी तात्पुरती सोय करू शकतो. आता माझी मर्यादा ही आहे, याच्याविरुद्ध तुम्ही की नाही एस डी ओ साहेबांच्याकडे अपील करू शकता.
चालतंय काय मग त्यांच्या हातीच्या बाहेर असल्यावर कशाला
रस्ता अस्तित्वात असलेलाच आम्ही मागतो, आम्ही काय तुम्हाला नवीन रस्ता तयार करून मानित नाही.
दोन वर्ष प्रलंबित होते, तर त्यांनी इनिशिएट घेतलाय. तुम्हाला थांबणं म्हणजे संयुक्तिक होतं, असं नाही करायला पाहिजे. इथे येऊन तास तास भर ते सांगतायत, आपण ते केलं पाहिजे, विश्वास
साहेब तुम्हाला आम्ही मोठ्या बोलल्यावर राग येतो साहेब. ज्या पाऊस पडल्यावर फक्त एक दिवस तुम्ही एक जाऊन इथून जावा, आम्ही जर ह्या रस्त्याने नाही वागलोत ना तुम्ही म्हणताल ती फक्त एकच दिवस तुम्ही ह्या रस्त्याने पाऊस पडल्यावर
थोडा आवाज मोठा केला
थांबा की एकाच ऐकायला लागले ना हो. काय
आमचे बी काहीतरी जळ जळ ही होते म्हणून आम्ही आलो.
अहो, थांबायचं का नाही तुम्हाला जरा दोन मिनिटं?
असल्यावर आम्ही तुम्हाला का त्रास देतो? तुम्हाला त्रास देणं म्हणजे काय आम्हाला मोठी गोष्ट वाटते का? बरं, आम्ही बी नऊ महिन्यापासून तुमच्या संकटच काम केलंय आणि करतो अजून बी. तुम्हाला त्रास देणं आमचा उद्देश नाही.
बरं, आम्हाला इथूनच रस्ता पाहिजे, आम्ही हे म्हणत नाही, नकाशावर जो रस्ता आहे तोच द्या म्हणतो, पण हा रस्ता अस्तित्वातला रस्ता आहे ना, आम्ही काय वहिवाटीतून कोणाच्या करा म्हणत नाहीत किंवा काही नवीन एखादा रस्ता तयार करून द्या म्हणत नाहीत. हा बी अस्तित्वात रस्ता आहे, फक्त ही बुजायचं आणि चालू करायचं, एवढीच गोष्ट आहे. अस्तित्वातला रस्ता आहे, तरी बी तुम्ही आम्हाला उडग्या चिखलातून जाच म्हणतात.
नकाशातला रस्ता आहे सर.
हो.
नाही, काय होतं माहिती आहे का, नकाशातला आहे का नाही हे एवढे दोन वर्षात जर की नाही श्री श्रीरंग गायकवाडांनी थोडासा पुढाकार घेऊन आतापर्यंत जर की नाही काढला असतं तर मग आपल्याला इथे येण्याची वेळ आली नसती. भूमी अभिलेखला की नाही ऑलरेडी की नाही पत्र देण्यात आलेलं आहे आणि त्याची कॉपी तुम्हाला देखील देण्यात आलेली आहे. काय देण्यात आले ना तुम्हाला?
भूमी अभिलेखवाल्यांना साहेब पूर्ण पैसे आम्हाला भरा म्हणले, म्हणून आम्ही गप बसलो.
मग आता
त्यावेळेस तहसीलदारला आम्ही विनंती बी विनंती केली की साहेब ज्यांनी अडविलाय त्यांना अर्धी फीस भरायला लावा, आम्हाला पाहिजे, आम्ही अर्धी फीस भरतो. त्यावेळेस बी आम्ही हीच विनंती केली.
नियमाच्या विरुद्ध ते तर जाऊ शकणार नाही आणि मी देखील जाऊ शकणार नाही. हा ठीक आहे, हा नाही जाऊ शकत नाही.
आम्ही तुम्हाला बी नियमाच्या बाहेर जा म्हणत नाहीत, म्हणजे रस्ता मागणाऱ्यांना जर सगळी फीस भरायची असं असेल,
अर्जदाराची काय होतं माहिती आहे का, एक मुरुम जरी टाकायचा म्हटला, जो अर्जदार आहे की नाही त्यालाच की नाही आपण टाकायला लावतो.
हा रस्ता खुला करून द्या म्हणणं आणि त्या माणसाला मोजणी करायला लावणं, मला वाटतं हा नियम नाही. आणि नवीन रस्ता करून द्या म्हणलात किंवा नवीन जर एखादी गोष्ट करायची असेल तर ती समजा अधिग्रहण करणं, त्याची मोजणी करणं, त्याचं ही करणं, ही गोष्ट आम्ही मान्य करू शकतो. पण जुन्या रस्ता जर खुला करून द्या आणि त्याच माणसाला जर मोजणी फीस भरा आणि त्याच माणसानं सगळ्या गोष्टी जर सहन करायच्या असतील तर मला वाटतं हे संविधानामध्ये नाही आणि हे महसूल अधिनियमामध्ये सुद्धा नाही.
संविधानामध्ये नाही, मामलेदार कोर्ट ऍक्ट मध्ये आहे एकोणीसशे सहाचा, तुम्ही वाचूही शकता, माझं काही म्हणणं नाही त्याला.
मला वाचावंच लागेल ते ना. आता तुम्ही आज एवढं आम्हाला दरडून ठेवायला लागलात म्हणल्यास आम्हाला बी आता कसं आहे, आम्ही चांगले माणसं ह्या हिशोबाने आम्ही बी तुम्हाला म्हणजे प्रेमानं हे गोष्ट करून द्या,
ठीक आहे, वाचा ना, काय अडचण. एक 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 ह्याच्यामध्ये ना
बरोबर
एवढंच आमची विनंती.
एक ह्याच्यामध्ये ना एक दोन
आहे, पण आता तुम्ही जरा
हा,
ओळी फक्त एवढं लिहा.
दोन दिवस थांबावं असं मला वाटतं बा.
आज रोजीचा जो रस्ता आहे त्यावरती डागडुजी करून
हम्म?
पंधरा दिवसापूर्वी साहेबाला मी विनंती करून इथं बोलून आणलं होतं.
भूमी अभिलेखवाले येतील उद्या, ते रस्त्याचं डिमार्केशन करतील, तुम्हाला रस्त्याचं लगेच प्रॉब्लेमच सॉल्व्ह होऊन जाईल.
ठीक, तोपर्यंत तुम्ही कुठलाही अडथळा आणायचा नाही.
असं नसतं ना, असं एका दिवसाचं नसतं ना हो.
मी तुम्हाला जाहीर सांगतो साहेब, मी एक जरी शब्दाचा अडथळा आणला तरी मी गुन्हेगारी देईल किंवा तुम्ही जी माझ्यावर ॲक्शन घेता लिगली ती मी भोगायला तयार आहे. फक्त याच्यात मध्ये एक हिस्ट्री सांगतो, ह्या लोकांनी माझ्या आईला या ठिकाणी मारलेलं आहे. माझी जमीन असताना माझा ऊस फुकलेला.
नाही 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 ऐका.